आपल्या पार्टनरची प्रेमाची भाषा वेगळी असेल तर त्यासोबत कसा संवाद साधावा? निरंजन आणि जान्हवीच्या लग्नाला 5 वर्षे पूर्ण झाली होती, पण त्यांचे नाते तेवढेच ताजे होते जितके ते पहिल्या दिवशी होते. निरंजन त्याच्या कामात खूप व्यस्त असायचा आणि जान्हवी सुद्धा घरातल्या कामात. दोघांनाही एकमेकांवर प्रेम होते, पण प्रेम व्यक्त करण्याच्या त्यांच्या पद्धती खूप वेगळ्या होत्या. निरंजनची प्रेम व्यक्त करण्याची भाषा गुणवत्तापूर्ण वेळ होती. त्याला जान्हवीबरोबर एकत्र वेळ घालवणे खूप आवडायचे. जान्हवीची प्रेम व्यक्त करण्याची भाषा सेवा होती. तिला निरंजनसाठी काहीतरी विशेष बनवणे, घरातली कामे करून त्याला आरामदायी वाटण्याची खात्री करणे हेच तिचे प्रेम व्यक्त करण्याचे मार्ग होते. एके दिवशी जान्हवी निरंजनला विचारते, तू नेहमी माझ्यासाठी वेळ देतोस, पण कधी कधी मला असे वाटते की तू माझ्या सेवेला महत्त्व देत नाहीस. निरंजन उत्तर देतो, माझ्यासाठी तुझ्या सोबत वेळ घालवणे हेच महत्त्वाचे आहे, जान्हवी. पण मला कधी कधी असे वाटते की तू प्रेम व्यक्त करत नाहीस कारण तू माझ्यासोबत वेळ घालवत नाहीस. दोघांनी एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि एक निर्णय घेतला, एकमेकांच्या प्रेमाच्या भाषांचा आदर करण्याचा. निरंजनने जान्हवीच्या सेवेला अधिक महत्त्व देणे सुरू केले. त्याने तिला तिच्या कामात मदत करणे आणि तिला आरामदायी वाटण्यासाठी प्रयत्न करणे सुरू केले. जान्हवीने निरंजनबरोबर अधिक वेळ घालवणे सुरू केले, त्याच्या आवडत्या गोष्टींत भाग घेणे सुरू केले. या बदलामुळे त्यांच्या नात्यात एक नवीन आनंद आणि समजूतदारपणा आला. दोघांनी एकमेकांच्या प्रेमाच्या भाषांचा आदर करून संवाद साधण्याची कला शिकली होती. या अनुभवाने त्यांच्या नात्याला एक नवा सेतू बांधला गेला, प्रेमाचा, संवादाचा आणि समजूतदारपणाचा. या कथेतून शिकायला मिळते की प्रत्येकाची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण जर आपण एकमेकांच्या प्रेमाच्या भाषांचा आदर करून संवाद साधला तर नाते अधिक सखोल आणि आनंदी होऊ शकते. ही मानसशास्त्रीय प्रेम कथा तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.